नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठाणे. आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Javal Yena. गाण्याचं नाव आहे जवल येना. गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. ते आधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Avinash Jadhav आणि Bhumi Tandel. निर्माता आहे अक्षय वैजल, गीतकार आहे sanjanaravte, डान्सर आहे अनिल साबले आणि ऋतिक खत्रे, गायक आणि गायिका आहे roshanravte आणि sanjanaravte, डायरेक्टर आहे अनिल साबले, संगीतकार आहे Kaushik Wade, Dimple music recording studio, videography आहे MZ आणि YB. आभार वैभव विशाल काटेला आणि राहुल सुतार. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं sanjanaravte या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.